आत गेल्यानंतर जे काही डॉक्युमेंट आम्हाला मागितलं होतं ते सर्व डॉक्युमेंट्स आम्ही ईडी अधिकाऱ्यांना दिले. त्याच्यावर अनेक प्रश्न झाले. मी त्यांना मनापासून सहकार्य केलं. 20 तारखेला सकाळी 10:30 वाजता ईडी ऑफिसला तुम्ही आलं पाहिजे, त्या पद्धतीने मी स्वतः, कारण ईडी समन्स हे माझ्या नावाने होतं, तर मी येत आहे आणि मी त्या पद्धतीने 10:30 वाजता तिथं गेलो. सकाळी विधान भवनचं दर्शन घेतलं, कारण लोकशाहीचं ते एक प्रतीक आहे आणि माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी मला निवडून दिलं. तसंच तिथे सामान्य लोकांचे प्रश्न हे मांडले जातात. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं, संविधानाचं एक तिथं प्रतीक असणाऱ्या वास्तूचं मी दर्शन घेतल्यानंतर आदरणीय पवार साहेबांना भेटलो. सुप्रियाताईंनी मला आणि माझ्याबरोबर सुनील भुसारा असतील, संदीप भैया असतील, असे दोन आमदार, आम्ही सर्वजण मिळून काही पदाधिकाऱ्यांबरोबर ईडी ऑफिसच्या गेटवर गेलो आणि त्यानंतर मी आत गेलो. आत गेल्यानंतर जे काही डॉक्युमेंट आम्हाला मागितलं होतं ते सर्व डॉक्युमेंट्स आम्ही ईडी अधिकाऱ्यांना दिले. त्याच्यावर अनेक प्रश्न झाले. मी त्यांना मनापासून सहकार्य केलं आणि ईडी अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या ऑफिसला आल्यामुळे चहा असेल, बिस्किट असतील, जेवण असेल, या बाबतीतलं सहकार्य त्यांनी केलं. त्यामुळे गेल्या 12 तासामध्ये खूप मोठ्या प्रमाणातली माहिती आणि डॉक्युमेंट्स हे मी अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. हे सर्व झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की अजून काय डॉक्युमेंट्स आम्हाला लागणार आहेत आणि ते डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला 1 तारखेला, म्हणजे पुढच्या महिन्याच्या 1 तारखेला तुम्हाला परत एकदा तिथं यावं लागेल. मी त्यांना होकार दिलेला आहे. 1 तारखेला परत एकदा जाऊन जे काय सहकार्य करायचं ते सहकार्य तिथं मी स्वतः करेल. अशा पद्धतीने आज दिवसभर 12 तास माझी एन्क्वायरी तिथं झाली. पण ही एन्क्वायरी होत असताना महाराष्ट्रातून अनेक युवा फ्रंटलचे पदाधिकारी आज इथं आलेत, न बोलावता सुद्धा त्यांचा मी आभार व्यक्त करतो. तसंच उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाचे आणि पार्टीचे संजय भाऊ इथं उपस्थित आहेत आणि सर्वच आमचे पदाधिकारी आहेत. आदरणीय पवार साहेब स्वतः वेळ काढून दिवसभर एका कार्यकर्त्याच्या पाठीमागे भक्कमपणे बाप माणूस म्हणून कसं उभं राहायचं हे आज त्यांनी दाखवून दिलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.